आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. रायगड शेतकरी योध्दा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा 5वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. कुक्कुटपालन शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी आणि त्याच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळावा यासाठी सातत्यानं पाठपुरावा करणाऱ्या रायगड शेतकरी योध्दा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा 5वा वर्धापन दिन वावोशी येथील हरिओम मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातून संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सहकारी संस्थेचा 5वा वर्धापन दिन दरवर्षाप्रमाणे खालापूर तालुक्यामध्ये घेण्यात आला. या खालापूर तालुक्यात वर्धापन दिनासाठी रायगडतील सर्व आमचे पोल्ट्री योद्धाचे पदाधिकारी, त्या त्या विभाग प्रमुख, तसेच महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेचे सर्व पदाधिकारी म्हणजे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष किंवा त्या त्या जिल्ह्याचे जिल्हा संचालक हे सगळे उपस्थित राहून रायगड शेतकरी कुक्कुटपालन सहकारी संस्थेच्या 5व्या वर्धापनाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. हे करत असताना जवळजवळ आपण पोल्ट्री व्यवसायामध्ये वेगवेगळे GR काढून पोल्ट्री व्यवसायाला आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न केला तरच, कारण हा कोणत्याही संघटनेचा वर्धापन दिन 5वा होणं तेवढाही शक्य नसतो. 5व्या वर्धापन जर दरवर्षी वाढतच असते येणाऱ्या पोल्ट्री व्यावसायिकांची गर्दी, तर यावरून आम्हाला बरं वाटतं की आम्ही संघटनेसाठी खरोखर काहीतरी काम करून त्याचा सर्व लाभ हा शेतकऱ्यांना मिळत आहे.
याप्रसंगी महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेचे अध्यक्ष अनिल खामकर, मॅनेजिंग डायरेक्टर विलास साळवी, कार्याध्यक्ष शरद गोदांबे, संघटक सोनबा गोपाळे गुरुजी, उपाध्यक्ष नंदकुमार चौधरी, कार्याध्यक्ष मुंबई किशोर गोवारी, सहसंघटक बाळासाहेब देशमुख, नाशिक जिल्हा संचालक ज्ञानेश्वर माकणे, कार्याध्यक्ष कोकण विभाग संजय बिजे, ठाणे जिल्हा संचालक विनोद जाधव, जिल्हा संचालक खालापूर चंद्रकांत बांदल, जिल्हा संचालक रायगड मनोज तासगावकर, उपाध्यक्ष कोकण विभाग दीपक पाटील, पेण जिल्हा संचालक राजेश पाटील, तालुका संचालक तळा योगेश खामकर, प्रकाश पाटील, सचिन परबणे, संतोष महाडिक, प्रदीप पाठारे आदी पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणेश पूजन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पोल्ट्री योद्ध्यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. पोल्ट्री योद्धा संघटनेनं शासनाकडे 9 लाख शेतकऱ्यांना पशुधन योजनेसाठी पाठपुरावा केला. मात्र याचा फायदा गायी, म्हशी, शेळी, मेंढ्या, कुक्कुटपालन अशा 24 लाख शेतकऱ्यांना झाल्यानं आमची संघटना पोल्ट्री व्यावसायिकांसाठी नव्हे तर शेतकऱ्यांसाठी लढत असल्याचा विश्वास मॅनेजिंग डायरेक्टर विलास साळवी यांनी व्यक्त केला आहे.
महत्त्वाचा माइलस्टोन म्हणजे आज शासनाकडून आपल्याला कृषी समकक्ष दर्जा दिलेला आहे. सर्व पशुधनाला आम्ही 9 लाख शेतकऱ्यांसाठी हे प्रयत्न करत होतो, पण महाराष्ट्रातील 65 लाख कुटुंबांना त्याचा फायदा झालेला आहे. फक्त पोल्ट्री व्यवसायाला नाही, तर त्यामध्ये गाई म्हशीवाले असतील, शेळ्या मेंढ्यावाले असतील, वराह पालन करणारे असतील, सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा खरोखर आनंद होत आहे.